एकतीस. अस्पृश्यतेचे नैर्बंधिक उच्चाटन हा एक मोठाच विजय. ब्राह्मण सभा गिरगाव येथील श्री गणेशोत्सवात दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला अस्पृश्यतेवर शेवटची चढाई या विषयावर भाषण देताना हिंदू समाज सुधारक वीर सावरकर म्हणाले, आपल्या भारतीय राज्यघटनेत अस्पृश्यता हा अपराध मानणारे विधेयक घातले आहे. मला वाटते की अशोक स्तंभासारख्या अमर स्मारकासारखी कोरून ठेवण्याजोगी ही घटना घडली आहे. चार कोटी अस्पृश्य नि सव्वीस कोटी स्पृश्य यांच्यात उभी असलेली भिंत नष्ट झाली आहे. नैर्बंधिक दृष्टीने आता अस्पृश्यता गेली आहे. ज्या सुधारणेसाठी आमच्या जिभा बोलून विटल्या नि लेखण्या झिजून मोडल्या ती अस्पृश्यता निवारण्याची सुधारणा आता झाली ही फार आनंदाची गोष्ट आहे. आपण सारे स्पृश्य झालो आहोत. या विधेयकात अस्पृश्यतेला एक विशेषण जोडणे नैर्बंधिक दृष्टीने आवश्यक होते, ते म्हणजे अनटचेबिलिटी बेस्ड ऑन बर्थ, जन्मजात अस्पृश्यता नष्ट करण्यात येत आहे असे म्हणावयास हवे होते. मानीव अस्पृश्यता यावरून असे अनुमान काढता येते, मानीव अस्पृश्यता आहे नि ती निषिद्ध आहे. वैद्यकीय कारणासाठी पाळली जाणारी अस्पृश्यता क्वचित अवश्यही ठरेल. असो, जन्मजात जातीभेदांची हीनता गेली आहे, जाती जातींवर आधारलेली श्रेष्ठता गेली आहे हे स्पष्ट आहे. आपल्या राज्यघटनेत आता अन्यत्र स्पष्ट उल्लेख केलेला आहे. धन्यवाद. गेल्या तीन चार वर्षात घडलेल्या साऱ्याच गोष्टी वाईट आहेत असे मी मानित नाही. सगळेच चुकले असेही मी म्हणत नाही. गेल्या दोन तीन पिढ्यांनी जी कामे केली त्यापैकी पंच्याहत्तर टक्के यश आपणाला मिळाले आहे, ते आपण समजावून घेतले पाहिजे. मी प्रतिज्ञेनं सांगतो की आपण बरेच मिळवले आहे, तेव्हा औदासिन्य काढून टाका. जे भांडवल मिळविले त्याच्या बळावर पुढील धंदा चालवा. या सर्व विजयात जातीभेदांना दिलेली मूठमाती हा एक मोठा विजय आहे. मानीवपणा अर्थात गुणात्मक भेद हे समाजात राहणारच. काही उपजतच बुद्धिमान माणसे असतात तर काही अगदी अज्ञानीच असतात. उपजत गुण हे सूर्यप्रकाशासारखे असतात, पण आता जे जातीभेद गेले असे आपण म्हणतो ते मानीव होते. भारतीय नागरिक हा नैर्बंधिक दृष्टीने एक आहे. ही नैर्बंधिक समता आपण आणली आहे. इतके दिवस अगदी मूर्खासारखे भेद आपल्यात होते.
एखाद्या जातीत जन्मला की त्या जातीचे गुण त्यात आलेच पाहिजेत असा आपला आग्रह असे. दाभाडे नावाचे आपल्या हिंदूंचे सेनापती होते. ते निपुत्रिक वारले, त्यामुळे त्यांच्या लहानशा दत्तक पुत्रांना घोड्याला बांधून हिंदू राष्ट्राचे सेनापतित्व दिल्याचा दाखला आपल्या इतिहासात आहे. हे सेनापतित्व जन्मजात होते, गुणात्मक नव्हे. आता असे होणार नाही. आता यापुढे पात्रतेचा विचार केला जाईल. स्पृश्यांनी केलेले स्पृश्यांचे कार्य. मग आता हे कार्य कोणी केले? मला याचा आनंद वाटतो की इंग्रजांच्या राज्यात ही मानव अस्पृश्यता गेली नाही, तर आपल्या राज्यात ती गेली. त्यात स्पृश्यांच्या विवेकबुद्धीचा गौरव आहे. स्पृश्यांना अस्पृश्यतेची कल्पना सहन होईना म्हणून आपण होऊन त्या दुष्ट रूढीला नष्ट केले आहे. घटनासभेतील बहुसंख्य स्पृश्य प्रतिनिधींनी त्याला मान्यता दिली. अस्पृश्यांच्या बंडामुळे हे झाले नाही, तर जो शरीराचा रोगट भाग आहे तो कापून टाकणे यातच त्या देहाचे हित असते हे ओळखून आम्ही या वर्ण अहंकाराचा त्याग केला हे अधिक भूषणास्पद आहे. जो समाज अशी सुधारणा वेळोवेळी करू शकतो तोच समाज जिवंत असतो. समाज जगविणे हा सनातन धर्म आहे. त्याला झालेला रोग सनातन करणे हा सनातन धर्म नव्हे. माझ्या दृष्टीने हाही एक त्यागच आहे. अनेक हुतात्मे आपल्या राष्ट्रासाठी लढले. त्यांचे बलिदान जितके महत्वाचे तितकेच हे वर्ण अहंकाराचे बलिदान करणे महत्वाचे होते. आपण ते केले आहे. राष्ट्राच्या प्रगतीतील धोंड बाजूला सारली आहे. मानवाच्या दृष्टीने होणारे पाप आपण होऊन धुवून काढले. अस्पृश्यता कोठून आली हा प्रश्न विवाद्य आहे. तो काही एखादा कट नव्हता. कदाचित त्या काळी ती उपयोगी वाटली असेल. प्राचीन वाङ्मयात दोन्ही बाजूचे उतारे आहेत, पण राष्ट्ररक्षण हा सनातन धर्म असल्यामुळे आपण वेगळा पेच टाकलाय. सर्वांचे पाठबळ. आपण हे कोणाच्या जोरावर केले? या प्रयत्नाला सर्वांचे नैतिक पाठबळ होते. हिंदू राष्ट्राच्या अंतःकरणात मनपरिवर्तन झाले होते. देशातील सर्व राजकीय वा अखिल भारतीय स्वरूपाच्या संस्थांनी यासाठी प्रयत्न केले. त्यात काँग्रेस, हिंदू सभा, प्रार्थना समाज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आर्य समाज, समाजवादी, कम्युनिस्ट सारे सहभागी झालेले होते. प्रबुद्ध नि मुखर समाज ही घोषणा करण्याला मान्यता देणारा होता. केवळ लोकसभेच्या प्रतिनिधींनी नव्हे, तर कोट्यावधी देशबांधवांनी याला मान्यता देऊन आपल्या पूर्वकृत पापाचे प्रायश्चित्त घेतले आहे. कारण जातीभेद हा ऐतिहासिक परिस्थितीचा विपाक आहे.
अस्पृश्यांचेही पाप धुतले गेले. अस्पृश्य बंधूंनी या पापाचे प्रायश्चित्त घेतले. अस्पृश्य लोकांनी एकमेकांवर उच्च नीच भेदावर आधारलेली अस्पृश्यता लादली होती, म्हणून अस्पृश्य ही पापाचे वाटेकरी आहेत. त्रावणकोरमध्ये रामस्वामी मुदलियार सचिवोत्तम असताना दहा वर्षांपूर्वी त्यांनी अस्पृश्यांना मंदिरे मोकळी समजणाऱ्यांनी आम्हालाच फक्त प्रवेश असावा, इतर चेणोरादी हीन अस्पृश्य लोकांना मिळू नये अशी मागणी केली होती. हे अस्पृश्यातील उच्च नीच भेदाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. डॉक्टर आंबेडकरांचा गौरव. या घटना परिषदेचे नि ही घटना तयार करण्याचे काम तरी कोणी केले? स्वतः महार जातीत जन्मलेल्या एका विद्वान निर्बंध पंडिताने. हा केवढा मोठा योगायोग आहे. बुरसटलेला असे म्हटलेल्या जाणाऱ्या समाजाने स्वखुशीने हे केले, यातूनच असे सिद्ध होते की समाजाचा योग्य वेळी कायाकल्प करणे हे कार्य या समाजाने वेळोवेळी धैर्याने केले आहे. स्मृतीत ज्या वेगवेगळ्या आज्ञा सापडतात याचे कारण ही बदलण्याची धडपड मनुस्मृतीने शौरसेनेने आर्य सैन्याचे अधिपत्य करावे असा दंडक घातला होता. तरी पुढे मराठ्यांनी नि इतर अनेकांनी हा नियम गुंडाळून ठेवला. कलिवर्ज, आपद्धर्म अशा प्रकारचे नैर्बंधिक संकेत निर्माण करून अविरोधाने राष्ट्ररक्षण केले. आम्ही हिंदू राहून अस्पृश्यता घालविली आहे, आता धर्मांतर करू असे म्हणणाऱ्यांची भीती वाटण्याचे कारण नाही. त्यांना सुखनैव जाऊ द्या. शुद्धीचा दरवाजा त्यांना सदैव मोकळाच आहे. मिशनरी वा मुस्लिम हे आमच्यातील जातीभेदाकडे बोट दाखवीत, आता त्यांना हे सांगता येणार नाही. शेवटची चढाई. मग आता उरले काय? आता बरेचसे काम झाले. फक्त वैयक्तिक जीवनात ही घोषणा उतरवायची आहे. ती म्हणजे पैसा आणि वेळ यांच्या विना करता येण्यासारखी गोष्ट आहे. त्यासाठी मी अस्पृश्यता नष्ट करीन नि इतरांना करावयास लावीन अशी प्रतिज्ञा सर्वांनी केली पाहिजे. स्वतः अस्पृश्यता पाळणार नाही, स्वतःच्या कुटुंबात मानणार नाही असे ठरवले पाहिजे. यासाठी मनात बदल झाला पाहिजे. ही घाण काढून टाकण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. रूढी उरल्या आहेत, त्यांचा विनाश झाला पाहिजे. सरकारने यासाठी स्वतंत्र विभाग उघडून स्पृश्य नि अस्पृश्यांचे संबंध सुधारण्याचे काम करवून घेतले पाहिजे. सर्व प्रांतात हे व्हावयास हवे. सर्व अखिल भारतीय संस्थांनी आपल्या शाखांच्या वतीने हे काम केले पाहिजे.
हे दहा वर्षात झाले पाहिजे, कारण आपल्या घटनेत अशा लोकांना विशिष्टाधिकार दिले आहेत. ते पुन्हा टिकवण्याची खटपट केली जाईल. म्हणून दहा वर्षांच्या अवधीत हे कार्य झालेच पाहिजे. ते झाले नाही तर जातीचा अहंकार कायम राहील. नवशक्ती, वीस नऊ एकोणीसशे पन्नास.